नमस्कार, श्री स्वामी समर्थ, सुप्रभात. आजचा हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, म्हणजे दिनांक 26 डिसेंबर 2023. आज आहे दत्त जयंती आणि मंगळवारची पूजा आज मी केलेली आहे. खूप प्रशस्त असं छान वाटत आहे, कारण माझे मिस्टर आज त्यांना केंद्रात जायला उशीर झाला, आरतीसाठी ते जात असतात, परंतु नेहमी देवपूजा वगैरे आवरून जातात, पण आज सुट्टी होती त्यामुळे म्हटलं चला मी आवरते, परंतु त्यांच्या इतकी छान नाही झाली, कारण नेहमी ते खूप सुंदर देवपूजा करतात आणि खरंच मला नाही जमणार तेवढी छान अशी देवाची मांडणी वगैरे सुबकता. त्यांनी जेव्हा आता ते आल्याच्यानंतर बघितलं की ते बोलणार बरोबर की देवांची जागा भरपूर बदललेली आहे. मी आपली माझ्या सोयीनुसार मला जे जिथं बरे वाटतात तिथं ठेवून देत असते आणि थोडीशी बदलाबदल करतेच, परंतु छान वाटतं. आणि तुम्हालाही कशी वाटली ही देवपूजा मी केलेली ते मला आवर्जून सांगा. आणि आज आहे दत्त जयंती, त्यामुळे दत्त सप्ताह म्हणजे गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालू आहे केंद्रामध्ये. मी तर बसली नाही यावेळेस, कारण मला शाळेमुळं जमलं नाही, परंतु मी मेमध्ये वाटते की आम्ही दोघे मिळून करूया पारायण एकदा, एकतर घरी करू नाही तर मग केंद्रामध्ये करूया. आणि हे आहे सकाळचं अगदी छान असं प्रसन्न वातावरण. सकाळी उठल्या उठल्या पौर्णिमा आणि अमावस्येला मी घर साफ करून घेत असते, तसंच उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेत असते आणि ती बरीचशी शूटिंग राहिली करायची. त्या घाई गडबडीमध्ये आज दत्त जयंतीचा आम्हा दोघांनाही उपवास आहे, त्यामुळे मुलीला डोस्याचं पीठ होतं, तिनं तिचं छान छान बनवत आहे. आणि अशा वेळेला मदत मुलीची फार होते, कारण ती तिच्यापुरतं तरी बनवून ठेवते. आणि आज आहे पौर्णिमा प्लस मंगळवार पण आहे, म्हटलं चरित्राला तर काही बसलो नाहीत, परंतु दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करावा म्हणून असे या दिव्याखाली मी तांदूळ ठेवलेले आहेत. दिवे लावून मी इथं पाठ करणार आहे. अगदी घरातच करायचं म्हटल्यावर घराच्या शेजारीच मी पाठ ठेवत असते आणि चौरंगावरती ग्रंथ ठेवून हा पाठ कंप्लीट करून घेणार आहे. कमीत कमी 2 तास लागतात पूर्ण पाठ वाचायला आणि मुलांची मदत होती बऱ्यापैकी, कारण त्यांना माहीत असतं आई जर पाठाला बसली तर आपण थोडंफार तरी मदत करावी. दुर्गा सप्तशतीचं पाठ पूर्ण झाल्याच्यानंतर संध्याकाळी मांडलेली आहे सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायण पूजन अगदी छान पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं करते, केंद्रात जसं सांगतात त्या पद्धतीनं. मध्यभागी कलश ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती अभिषेक करून पुरुष सूक्त स्त्री सूक्त म्हणून अभिषेक करायचा. गणपती अथर्वशीर्ष एकदा घ्यायचं आणि ते घेऊन त्याच्यावरती स्थापना करायची. तुळशीच्या पानाचं अतिशय महत्त्व असतं पौर्णिमेला, त्यामुळे तुळशीचं पान आवर्जून व्हायचं बाळकृष्णाला. आणि या तीन सुपाऱ्या ज्या आहेत, एक वरुण देवतेची, एक जी कुलदेवतेची, त्यानंतर कुलदेवतेची झाल्याच्यानंतर गणपतीची. सगळ्यात पहिले जी उजवीकडची आहे ती गणपतीची असती, मधली कुलदेवतेची म्हणून आणि डाव्या साईडची वरुण देवतेची. अशा तीन सुपाऱ्यांचं पूजन केलं जातं. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं केंद्रामध्ये जशा पद्धतीनं सांगतात त्याच पद्धतीनं शॉर्टकटमध्ये घरच्या घरी एक वाटी नैवेद्यामध्ये म्हणजे शिऱ्यामध्ये हा सत्यनारायणाची पूजा छान पार पडते. अतिशय सोप्या पद्धतीची ही पूजा आहे. ज्या महिला करत असतील त्यांना माहीत असेल. घरात अगदी प्रसन्न वातावरण असतं. तुम्ही नक्की करत जावा. श्री स्वामी समर्थ.